प्रवासाच्या आग्रहानुसार अखेर म्हसवड मुंबई रातराणी बस सुरू. अनेक दिवस प्रवाशांचा आग्रह असणारी म्हसवड मुंबई ही राज्य परिवहन महामंडळाची बस नुकतीच सुरू करण्यात आली आहे. प्रवाशांनी या बस सेवेचा लाभ घ्यावा असे आवाहन दहिवडी आगाराचे आगार प्रमुख कुलदीप डुबल यांनी केले आहे. म्हसवड मुंबई रातराणी एस टी बस सेवा सुरू करण्याबाबत म्हसवड व पंचक्रोशीतील अनेक प्रवाशांचा अनेक दिवसाचा आग्रह होता. प्रवाशांच्या मागणी लक्षात घेऊन दहिवडी आगाराचे आगार प्रमुख कुलदीप डुबल यांनी ही बस सेवा नुकतीच सुरू केली आहे. दुर्देव येथील धुळोबा मंदिराचे पुजारी महादेव बाबा कोळेकर यांच्या हस्ते नवीन बस गाडीचे पूजन करून श्रीफळ वाढवून या बस सेवेचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी कृषीरत्न प्राध्यापक विश्वंभर बाबर, म्हसवड आगाराचे वाहतूक निरीक्षक अजित भोसले व विश्वास माने, संजय कलडोने, वैभव माने, माणिक झगडे, अरमान तांबोळी, इतर मान्यवर तसेच प्रवासी उपस्थित होते. प्राध्यापक विश्वंभर बाबर यांच्या हस्ते बसचे चालक विशाल जगदाळे, वाहक अक्षय शिंदे यांचा गुलाबपुष्प देऊन सन्मान करण्यात आला. ही बस रात्री सात वाजून पंधरा मिनिटांनी म्हसवड येथून सुटणार असून दहिवडी, मलवडी, बुध, डिस्कळ, वाठार स्टेशन, भाडळी, जोशी विहीर, शिरवळ मार्गे मेगा हायवेने मुंबईकडे जाणार आहे. या बस सेवेमुळे म्हसवड व पंचक्रोशीतील प्रवाशांना जलद व जवळच्या मार्गाने मुंबईला जाता येणार असल्याने प्रवासी वर्गामध्ये समाधानाचे वातावरण पसरले आहे. झुंजार न्यूज महाराष्ट्र संपादिका सोनाली माने, बिदाल.
अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आत्ताच झुंजार न्यूज महाराष्ट्र या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. झुंजार न्यूज महाराष्ट्र.